कोन पाहणार आहोत. कोन बघा, मी इथं दोन किरण काढले. हा एक किरण आहे, एकच आरंभ बिंदू आहे, याचं नाव आहे AB, इथपर्यंत जातोय. ठीक आहे. त्यानंतर एकच सामायिक बिंदू, या बिंदूला मी सामायिक बिंदू म्हटले. या बिंदूतून जर असा दुसरा किरण गेला तर ह्या दोघांच्या मध्ये तयार होणारा जो कोपरा आहे याला कोन म्हणतात. काय म्हणतात? कोन. कोनाची व्याख्या काय? एक सामायिक आरंभ बिंदू, एक सामायिक बिंदू. ठीक आहे, सामायिक बिंदू हा शब्द खूप महत्वाचा आहे. त्यानंतर दोन किरण, दोन किरणांनी तयार होणाऱ्या किंवा दोन रेषाखंडांनी तयार होणाऱ्या भागाला कोन म्हणतात. कसं बघा, जर इथून असा तुकडा असेल असा आणि एक अशी रेषा असेल तर कोन तयार होईल का? हो, कारण या इथं सामायिक बिंदू आहे आणि इकडे जाणार आहे, इथं कोन तयार होतो ना? यस, होतो. त्याच्यानंतर हे दोन आहेत, इकडचा सामायिक बिंदू आणि इकडे जाणारा रेषाखंड आहे, होतो. दोन कोणत्याही कोपऱ्यांमध्ये, त्याला आपण आता कोपरा म्हणू, कोपऱ्यात तयार होणाऱ्या आकृतीला कोन म्हणतात. मग याच्यामध्ये आवश्यकता काय असते? दोन कोनांची आणि एका सामायिक बिंदूची. समजले? ओके. मग आता या कोनाचे काही प्रकार आपल्याला समजून घ्यायचे. थोडेसे भरभर असल्यामुळे आपण ते वेगात जाणार आहोत. बघा आता मी काय करतोय, इथे एक रेषाखंड घेतलाय अशा प्रकारे आणि त्याच्यापासून एक लहानसा दोन रेषाखंडांमधला सामायिक बिंदू दिलाय. हा जो कोन आहे याला लघुकोन म्हणतात. हे आधी सांगतो, का सांगतो ते पण कारण सांगतो. याला लघुकोन म्हणतात कारण हा काटकोनापेक्षा लहान आहे. तुम्ही म्हणाल सर काटकोन काय? काटकोन आपल्याला माहिती आहे, पण मुद्दाम व्याख्या दुसऱ्या याच्याशी रिलेट करून सांगितली. हा काटकोनापेक्षा लहान आहे, तर मग काटकोन किती आहे? तर बघा, काटकोन म्हणजे हा 90 अंशाचा कोन, याचा हा कडक असतो काटीचा हा आणि असा. ठीक आहे, एकदम सरळ एक्झॅक्ट जाणारा, इथून गेला असा गेला काटकोन. म्हणजे इथं जर 12चं घड्याळ आहे आणि इथं 3चा काटा आहे, ठीक आहे, हा मिनिट काटा आहे आणि हा तास काटा आहे, तर ह्या दोघांमध्ये होणारा जो कोन आहे ना तो काटकोन आहे विद्यार्थी मित्रांनो. मग आता तुम्हाला जर काटकोन लक्षात आला असेल, काटकोन जर तुम्ही समजून घेतला असेल तर आपण लघुकोन व्यवस्थित समजून घेऊ. बघा काय, ह्याच्यापेक्षा 90 अंशापेक्षा कोणतंही लहान माप असेल त्याला लघुकोन म्हणतात. 90 पेक्षा लहान माप. ठीक आहे, मग जर 90 पेक्षा मोठा असेल तर काय म्हणणार? 90 पेक्षा मोठा. बघा आता मी इथून इथपर्यंत 90 पेक्षा थोडा मोठा काढला, 95चा. हा कोणता कोन झाला? हा झाला विशाल कोन. कोणता झाला? विशाल कोन. 90 पेक्षा मोठा 95चा, याला नाव देतो विशाल कोन. जी PDF खाली मी दिलेली आहे तिच्यामध्ये 120चा कोन आहे. मग 120चाच विशाल असतो का? तसं नाहीये. 90 पासून कोणताही पुढे जाल, 90 ते किती ते सांगतो, 90 पासून परत इथपासून चालू झालेला 180 अंशापर्यंतचा विशाल कोन असतो. ठीक आहे, म्हणजे इथं जर काटकोनापेक्षा मोठा असेल, असा टिंबटिंब दिला तर काटकोन होतो, बरोबर ना? इथपर्यंत हा काटकोन झाला, पण ह्याच्यापेक्षा मोठा इथपर्यंत असेल तर 179 अंशापर्यंत विशाल कोन असतो. ओके, पण 180चा असेल तर काय म्हणणार त्याला? त्याला सरळ कोन म्हणतात. काय म्हणतात? सरळ कोन. ठीक आहे, हा जर 180चा झाला तर याचं नाव आहे सरळ कोन. आपण थोडी वेगात माहिती घेत असल्यामुळे हे थोडं फास्ट समजून घेत आहोत. मग घड्याळात सरळ कोन होतो का? यस, होतो. कधी होतो? जर वरचा कोन, आता घड्याळात सरळ कोन कधी होतो हे सांगतो. जर तास काटा किंवा मिनिट काटा 12वर असेल, समजा 12वर, आणि हा काटा 6वर असेल, 6 वरती तास काटा आहे आणि मिनिट काटा वरती आहे, तर ह्या दोघांमधला कोन केवढा झाला? हा झाला 180 अंशाचा. इकडून पण आणि इकडून पण कुठल्याही बाजूने मोजला म्हणजे त्यावेळी सरळ कोन होतो. कोणता कोन होतो? सरळ कोन. ठीक आहे, मग आता आणखी एक तुम्हाला सांगतो पुढचा मुद्दा. हे तीन कोन आपण बघितले, लघुकोन, विशाल कोन आणि काटकोन बघितलेले आहेत. त्याच सोबत आपण सरळ कोन सुद्धा बघितला. ओके, सरळ कोन बघितला.